फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. एस तांबोळी बंधू यांच्याकडून विटे शहरात आरोग्यप्राप्ती देणाऱ्या मंदिराची उभारणी. विट्यातील तांबोळी परिवाराकडून साकारले आरोग्य प्राप्तीचे भव्य दालन. विटा येथील एस तांबोळी बंधू व त्यांच्या परिवाराकडून भव्यदिव्य फिटनेस क्लबची उभारणी करण्यात आली आहे. विटा शहर व परिसरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी ऐतिहासिक संधी निर्माण झाली आहे. साळशिंगे रस्त्यावर ITI कॉलेजसमोर महिला आणि पुरुषांसाठी ब्लॅक रॉक फिटनेस सेंटर उभारण्यात आले आहे. या भव्यदिव्य जिमचे उद्घाटन शरीर सौष्ठवमधील महागुरू मिस्टर युनिव्हर्स अजिंक्य रेडेकर आणि महाराष्ट्र श्री रणजित चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. 3500 स्क्वेअर फूट वास्तूत हायटेक मशिनरीचा समावेश करून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी फिटनेस सेंटरची उभारणी सलील तांबोळी व सुहेल तांबोळी यांच्या अथक परिश्रमातून करण्यात आली. अत्याधुनिक यंत्रणा वापरून व्यायाम व शरीर सौष्ठवचे प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केंद्र या जिमच्या माध्यमातून उभे राहिले.
शरीर सौष्ठव म्हणजे काय हे ज्यांच्याकडे पाहिल्यावरच दिसून येते, असे मिस्टर युनिव्हर्स अजिंक्य रेडेकर व महाराष्ट्र श्री रणजित चौगुले यांच्या उपस्थितीमुळे विटे परिसरातील युवा पिढीत उत्साह संचारला. शरीर सौष्ठव स्पर्धेत अनेक पुरस्कार प्राप्त असणारे विटे शहरातील क्रीडारत्न पुरस्कार मिळवलेले क्रीडा मार्गदर्शक, शरीर सौष्ठवचे प्रशिक्षक ॲडव्होकेट सुहेल तांबोळी म्हणाले, माझे बंधू श्री सलील तांबोळी व त्यांच्या पत्नी निकत तांबोळी यांच्या दूरदृष्टी व कल्पकतेतून ब्लॅकरॉक फिटनेस सेंटरचा प्रकल्प राबवण्यात आला. विटा परिसरातील युवकांना व सर्व क्षेत्रातील सर्व स्तरातील लोकांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, सातत्यपूर्ण नित्य नियमाने व्यायाम करून युवकांनी आपली शारीरिक तंदुरुस्ती वाढवावी, शरीर सौष्ठव स्पर्धेत आणि क्रीडा स्पर्धेत सहभाग घेऊन यश मिळवावे, यासाठी या फिटनेस सेंटरची उपयुक्तता नक्की ठरेल. आरोग्यसंपन्न समाज घडावा, युवा पिढी व्यसनाकडे न वळता व्यायामाकडे वळावी, हा उद्देश ठेवून तांबोळी परिवाराने या जिमची स्थापना केली आहे. ब्लॅक रॉकच्या उद्घाटन समारंभानिमित्त राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी नगरसेवक फिरोज तांबोळी, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट महेश शानभाग, अंगण ग्रुपचे विपुल तारळेकर, नितीन टकले, सुयश तारळेकर, निलेश टकले, सेवानिवृत्त वाहतूक नियंत्रक गजानन गायकवाड, मैनुद्दीन पठाण, राजेंद्र बाबर, जलसंपदा विभागातील अझरुद्दीन तांबोळी, ॲडव्होकेट रईसा तांबोळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर मुनिसा सुहेल तांबोळी यांनी स्वागत केले. सौ निकत सलील तांबोळी यांनी आभार मानले. सौ निकत आणि श्री सलील तांबोळी यांनी लंडन येथे पाहिलेल्या फिटनेस सेंटरप्रमाणे ही अद्ययावत जिम उभा करण्याचा संकल्प केला. या क्षेत्रात ध्येयाने प्रेरित होऊन काम करणारे ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांची समर्थ साथ मिळाली. राजू सिकंदर तांबोळी या ST डेपोतून रोखापाल म्हणून सेवानिवृत्त झालेल्या वडिलांचे व आईचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभले. जिमचे नाव ब्लॅक रॉक हे ठेवण्यापासून planning, interior, colour, poster, game zone, सर्व सुविधांचे प्लेसमेंट अशी संकल्पना व प्रत्यक्ष काम करून घेणे यासाठी सलील यांनी तन मन धन अर्पण करून योगदान दिले. लंडनच्या पॅटर्नची जिम अवघ्या 20 दिवसात उभी केली. विटेकरांसाठी जगण्याचा पॅटर्न बदलणारे आणि आरोग्यप्राप्तीचा मंत्र देणारे ब्लॅक रॉक फिटनेस सेंटर ठरेल असे म्हटल्यास वावगे होणार नाही.